महाराष्ट्र शासनाकडून CET CELL जिल्हा संपर्क अधिकारी या पदासाठी सध्या अर्ज मागवण्यात येत आहे. या पदांच्या जागा निघलेल्या आहे, तर ती पूर्ण इत्थंभूत माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही Sahyadri net cafe या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. महाराष्ट्र शासन सीईटीचे वेगवेगळे पेपर घेत असतं, म्हणजे वेगवेगळ्या विषयांसाठी वेगवेगळ्या एंट्रन्स एक्झाम असतात. तर त्यापैकी काय व्हायचं, दरवेळेस जर सीईटीच्या वेळेस काही जर प्रॉब्लेम वगैरे आले तर विद्यार्थ्यांना CET CELL सोबत कॉन्टॅक्ट करावा लागायचा आणि विद्यार्थी अनेक आणि जे हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणारे जे अधिकारी होते तर हे थोडे कमी पडायचे. त्यामुळे काय केलं आता शासनाने, प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक CET CELLचं ऑफिस बनवणार आहेत, ते मदत केंद्र, संपर्क केंद्र बनवणार आहे. यामुळे काय होईल, जे विद्यार्थी सीईटी वगैरे देतील, काही प्रॉब्लेम वगैरे आला तर आपण आपल्या जिल्ह्यातील संबंधित अधिकाऱ्यांसोबत संपर्क करू शकतो. तर अशा पद्धतीने नवीन आता चाळीस पदांची भरती करतायत संपर्क अधिकारी या पदासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये. तर आता ही जी पदांची भरती आहे तर यासाठी नवीन अर्ज मागवण्यात येत आहे. तर त्या त्यानुसार यानुसार एकूण चाळीस पदांची संख्या आहे यामध्ये. तर का बघा काय काय अटी दिलेल्या आहे. कोणत्याही शाखेतील पदवीवर किंवा पदव्युत्तर पदवीधर असणे आवश्यक आहे. संगणक आणि माहिती तंत्रज्ञानाचे पुरेसे ज्ञान असणं गरजेचं आहे. तुम्हाला पदव्युत्तर पदवीधारक जर असाल तुम्ही तर तुम्हाला थोडंसं प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर विविध व्यावसायिक म्हणजे जे मुलं आता सीईटी येतात, कोणी काय करतं, कोणी इंजिनिअरिंगचं सीईटी येतं, कोणी कोणी मेडिकलची सीईटी येतं, कोणी कोणी आर्टची असेल किंवा कोणी ॲग्रिकल्चरची, तर तुम्हाला याबद्दल थोडीफार माहिती असली पाहिजे. सोबतच तुम्हाला ना जे कॅप राऊंड वगैरे कसे चालतात कसे नाही याबद्दल सुद्धा माहिती असली पाहिजे, कारण की विद्यार्थ्यांचे जे क्युरीज असतात त्यांनी जर विचारलं तुम्हाला त्यांना समाधानकारक उत्तर देता यायला पाहिजे. त्यानंतर एम एस ऑफिस असेल, स्कॅनिंग असेल, प्रिंटिंग असेल आणि थोडे बहुत ऑनलाईनचे काम असेल, पोर्टलचं ऑपरेशन असेल किंवा सीईटीचं हे कसं वर्क करतं या सगळ्या गोष्टी तुम्हाला थोड्या बहुत माहिती असल्या पाहिजे. त्यानंतर जे सीईटीचे पेपर होणार आहे तर त्यानुसार अनुभव जर असेल तुम्हाला त्याबद्दल जर काही तर त्यांना त्या अधिकाऱ्यांना थोडंसं प्राधान्य यामध्ये देण्यात येणार आहे. त्यानंतर शासन सेवेतून म्हणजे जर तुम्ही क्लास वन ऑफिसर असाल किंवा मग तुम्ही क्लास टू ऑफिसर असाल, राजपत्रित पदावरून जर तुम्ही निवृत्त अधिकारी असाल तर त्या वेळेला अशा अधिकाऱ्यांना यामध्ये प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यासोबतच अर्जदार जो आहे व्यक्ती तर तो पासष्ट वर्षांपेक्षा अधिक नसला पाहिजे. त्यानंतर उत्कृष्ट संवाद, त्या त्यानंतर समन्वय आणि समुपदेशन कौशल्य तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, कारण की हे जे पद आहे हे पदच लोकांसोबत कॉन्टॅक्ट बनवण्याचं आहे. त्यानंतर तुम्हाला उत्कृष्ट संवाद, समन्वय, समुपदेशन हे कौशल्य तुमच्यामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. मराठी, हिंदी, इंग्रजी या तिन्ही भाषांवर तुमचं प्रभुत्व असायला पाहिजे, कारण की काही विद्यार्थी हिंदी भाषिक असतात, हिंदी बोलतात, काही विद्यार्थी तुमच्यासोबत मराठीत संवाद साधू शकतात, काही विद्यार्थी जर कॉन्व्हेंट स्कूलचे असेल किंवा मग वेगळं तर त्यांना इंग्लिश जर त्यांना छान जमत असेल किंवा त्यांना फक्त इंग्लिशच येत असेल तर त्यामुळे अधिकारी लोकांना इंग्लिश पण येणं गरजेचं आहे. म्हणून यांनी मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तिन्ही भाषा दिलेल्या आहे. त्यानंतर संबंधित जिल्ह्यात राहणाऱ्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे जर समजा तुम्ही जर पुणे जिल्ह्यातले आहे आणि पुणे जिल्ह्या जिल्ह्यातले फॉर्म भरताय तर तुम्हाला पुणे जिल्ह्यामध्ये तुम्ही तिथले असल्यामुळे तुम्हाला काहीतरी प्राधान्य मिळेल. एखादा नागपूरचा मुलगा पुण्यात जर फॉर्म भरतोय तर त्या विद्यार्थ्याला थोडंसं कमी वेटेज मिळेल. त्यामुळे जर तुम्ही ज्या जिल्ह्यात आहात त्या जिल्ह्यात जर तुम्ही फॉर्म भरताय तुम्हाला या या ठिकाणी प्राधान्य देण्यात येण्यात येणार आहे.
त्यानंतर नियुक्ती पूर्णपणे कंत्राटी स्वरूपाची असून एक वर्षाचा कालावधी राहील. त्यानंतर तीन महिन्यांचा संभाव्य कालावधी म्हणजे प्रोबेशन पिरियड राहील. किमान सहा महिने सेवा आवश्यक असून सेवा करार वाढवणे तसेच सेवा समाप्त करणे हा अधिकार CET CELL कडे असणार आहे. त्यानंतर अपवादात्मक परिस्थिती व सक्षम अधिकारी यांच्या मान्यतेशिवाय राजीनामा स्वीकारला जाणार नाही. वेतन व सेवा अटी राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष ठरवणार आहे. त्यानंतरच आपल्याला सर्व काही कळणार आहे. मुख्य जबाबदाऱ्या तुमच्यावरती काय काय जबाबदारी असणार आहे, तर विद्यार्थ्यांना सीईटीचा अभ्यासक्रम, पात्रता निकष, अर्जाची प्रक्रिया म्हणजे कसं भरायचं वगैरे ते, परत प्रश-, परीक्षेची पद्धत कशी आहे, त्याचं वेळापत्रक वगैरे याची सर-, सविस्तर माहिती उपलब्ध करून द्यावं लागणार तुम्हाला. त्यानंतर कॅप राऊंडचे जे होतात त्याचा अर्ज कसा भरायचा, डॉक्युमेंट्स कसे अपलोड करायचे, चलन कसं भरायचं, त्यानंतर पर्याय नोंदणी काय आहे, अलॉटमेंटपर्यंत सर्व तांत्रिक ज्या पण गोष्टी आहेत त्या तुम्हाला सहाय्य त्यामध्ये करावं लागणार आहे. फ्रंट डेस्कवर पोर्टल लॉग इन असन, पेमेंट असन, दस्तावेज म्हणजे डॉक्युमेंट्स असन, अद्ययावत इत्यादी तांत्रिक समस्यावर मार्गदर्शन करणे, विविध शिष्यवृत्तीबाबत माहिती देणे, तसेच विद्यार्थ्यांच्या आवड, क्षमता आणि संधी विचारात घेऊन अभ्यासक्रम संस्था निवड, म्हणजे आपण जे कॉलेज वगैरे टाकतो त्यानुसार ते तुम्हाला व्यवस्थित सांगता यायला पाहिजे. करिअर समुपदेशन ज्याला म्हणतो आपण, करिअर काउन्सिलिंग वगैरे, हे सर्व तुम्हाला व्यवस्थित करता यायला पाहिजे. कोर्स मॅपिंग वगैरे हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी द्यावं लागणार आहे. त्यानंतर केंद्रातील प्रशासकीय कामकाजाचे प्रभावी पर्यवेक्षण करणे आणि तांत्रिक मदत मदतनीस, समुपदेशक व इतर कर्मचारी यांच्या कार्यावर देखरेख ठेवणे हे तुमचं काम असणार आहे. सोबतच जिल्ह्यातील जे शैक्षणिक संस्था आहेत, परीक्षेचे केंद्र आहेत जिथं सीईटीचे पेपर वगैरे होतात, परत जे की, अ, यांच्यामध्ये जे तुम्हाला समन्वय म्हणजे कोऑर्डिनेशन व्यवस्थित ठेवणं हे तुमची जबाबदारी असणार आहे. विद्यार्थ्यांच्या शंका असतील, काही तक्रारी असतील त्यांची नोंद घेणे आणि त्या निवारण करणे, तसेच प्रलंबित ज्या पण तक्रारी आहे म्हणजे पेंडिंग पडलेल्या ज्या पण कंप्लेंट वगैरे आहेत तर त्या कार्यालयांशी समन्वय साधून तुम्हाला त्या सर्व गोष्टी व्यवस्थित पार पाडाव्या लागणार आहे. सीईटी कक्षाच्या निर्देशाप्रमाणे निश्चित कालावधीनुसार मासिक व आवश्यक ते इतर अहवाल तयार करून सादर करणे हे सुद्धा तुमची जबाबदारी राहणार आहे. यासाठी तुम्ही अर्ज कसं करू शकता, तर इच्छुक पात्र सेवानिवृत्त अधिकाऱ्यांनी दिनांक दहा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत विहित नमुन्यातील अर्ज विवरणपत्र जे की मी तुम्हाला खाली दाखवतो तो अर्ज वगैरे भरून निर्धारित म्हणजे ह्या जे पत्ता वगैरे दिलेला आहे निर्धारित दिनांक आणि व्यवस्थित पत्त्यावरती तुम्हाला पाठवायचा आहे. या टाईपचा जो अर्ज आहे तुम्हाला जो स्क्रीनवर दिसतोय असा अर्ज तुम्हाला भरून, अ, त्या ठिकाणी तुम्हाला पाठवायचा आहे. पूर्ण इत्यंभूत माहिती या ठिकाणी दिलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही सीईटीचा अर्ज भरू शकता. याची पूर्ण माहिती यामध्ये दिलेली आहे. जर काही राहिलं असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. काही प्रश्न वगैरे असतील तर हा व्हिडिओ आपल्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि सह्याद्रीला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.